अरे तो आमच्या रक्ताचा न होता, आमच्या माताचा न होता, त्याला निवडून पाठवलं. अरे ज्या माणसाची लायकी नव्हती, तो दहावी पास असो नापास असो, त्याला आम्ही आमदार केलं. मग आम्ही आमच्या माणसाला कधी करणार आहोत? आता आपण जागृत झालं पाहिजे, आपण जागृत झालं पाहिजे, आपल्या माणसाला आमदार केलं पाहिजे. आपली निशाणी काय आहे? Gas cylinder. अरे तुमचं नगर कोणत्या नावाचं आहे? आमच्या रमाईच्या नावाचं. बाबासाहेबांनी जेवढे चटके सहन केले त्याच्या तिप्पट चटके माझ्या रमाईने सहन केले. आणि त्या रमाईचं नावाचं नगर हे आहे. माझ्या माईला त्या दाताला चटके लागतात जे रमाईला लागले होते. अरे आज आपल्याकडे सिलेंडर आलं आणि हे सिलेंडर कोणासाठी आलं? तुमच्यासाठी आलं माय. कोणी दिलं? माझ्या बाबासाहेबांना दिलं. अरे संविधान माझ्या बापाने दिलं, म्हणून हे आमदार खासदार झाले. हे आपल्यापेक्षा लाख टक्क्याचे भिकारी आहेत. ओरिजिनल माल आपण आहोत आणि आपला माल द्या.
ठिकाणी जय भीम आणि नमस्कार. आज सर्वप्रथम या ठिकाणी जी भव्य दिव्य अशी जितूभाऊंसाठी जी आज कॉर्नर सभा आयोजित केली, त्या सर्व आयोजकांचं देखील सर्वप्रथम मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. या ठिकाणी आमचे कार्यसम्राट असे माजी नगरसेवक, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार
मध्ये सर्वांच्या पहिले आभार व्यक्त करतो. आणि मी असं काही इथं काही तुमच्यासाठी बोलायला नाही आलेलो आहे आणि मी काही खोटं आश्वासन कुणाला देत नाही. माझ्या बाबतीत कुणालाही माहिती असेल तर बा तुम्ही विचारून घ्या कुणाला. तुमच्या ज्या समस्या असतील तर ते मला तुम्ही आत्ताही कोणी सांगू शकता, बोला आम्हाला हे समस्या आहे तर आमचं काय आहे ते तुम्ही आत्ता मला स्पष्ट बोलू शकता. असंही जर मी चालल्या गेल्यानंतर सांगायचे हे आले आणि काय बोलले तसं असं तुमचं काही असेल मनात तर कोणी बाया बायांचं या कोण्या माणसाचं मनात असेल तर त्यांनी मला स्पष्ट सांगा तुमच्या वार्डाच्या समस्या काय आहे. मी नक्की शंभर टक्के एकशे एक टक्के सोडण्याचा प्रयत्न करीन. असं असेल तर कोणी मला स्पष्ट सांगावा. मी अजून पाच मिनिटं वाट बघतो, तुमच्या समस्या काय आहे वार्डातल्या मला आत्ता तुम्ही पाच मिनिटं सांगावा, मी ते शंभर टक्के पूर्ण करेन. मला कोणाच्या समस्या काय सांगा.
जातीमध्ये ज्या आपल्या मूलभूत समस्या आहेत, जे आपले लहान मुलं असतील किंवा आपले युवक असतील, ते कोणत्या मुद्द्यापासून आणि कुठल्या योजनेपासून वंचित आहेत, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. मित्रांनो, फक्त तुम्ही दोन मिनिटं आणि या सभेपर्यंत शांतता ठेवा, म्हणजे आमचे मत तुमच्यापर्यंत.